Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram. मंडळी, भगवान पंढरीधीश परमात्मा व जगज्जननी आई रुक्मिणी माता यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी पायीवारी सोहळा 2025 श्री क्षेत्र पिंपळखुटा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथून दिनांक 28/6/2025 आषाढ शुक्ल तृतीया ते दिनांक 9/7/25 आषाढ शुक्ल चतुर्दशी या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. तरी या सोहळ्यामध्ये परमहंस श्री संत मायबाई महाराज, श्री संत अडकुजी महाराज, श्री संत लहानुजी महाराज, श्री संत सत्यदेव बाबा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि परमहंस श्री समर्थ शंकर महाराज यांच्या चरणपादुका रथामध्ये विराजमान होऊन पंढरपूरकडे प्रस्थान करीत आहे. तरी सर्व भक्त मंडळींनी वारी सोहळ्यात सहभागी होऊन या वारी सोहळ्याचा आनंद अनुभवावा. मंडळी, हे भाग्य पुन्हा पुन्हा आपल्या वाट्याला येणार नाही आहे, कारण हा दुर्लभ असताना मनुष्य देह आणि त्यातही आपले हातपाय अजून चांगले आहेत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाये, तीर्थयात्रे जाय चुकू नको. एवढा मोठा हा सोहळा की स्वर्गातील देवांनी सुद्धा तोंडामध्ये बोटं घालावी आणि खिन्न होऊन ह्या नाचणाऱ्या आणि गाणाऱ्या या विठ्ठल नामामध्ये रंगणाऱ्या या वारकऱ्यांना पाहून खिन्नता व्यक्त करावी की अरे आम्ही चुकलो, आम्ही यज्ञांच्या वार्ता या स्वर्गमंडळापर्यंत लावल्या आणि आम्ही हे स्वर्गलोक प्राप्त करून घेतला. आम्हाला इथे अमृत पिण्याकरिता आहे, कल्पतरूंच्या बागा आहेत, चिंतामणीच्या सडका आहेत, कामधेनूंची खिल्लार आहेत, पण आम्ही चुकलो म्हणतायत का? कारण हे अशाश्वत सुख, नश्वर सुख, क्षणभंगूर सुख आहे. परंतु पहा ना, ही साधी भोळी वारकरी मंडळी, ही प्रापंचिक मंडळी आहे, यांचा देह सुद्धा आमच्यासारखा दिव्य नाही, पण आम्हाला जे देवादिकांना मिळालं नाही ते जीवनमुक्तीचं विलक्षण सुख, अरे पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, असं वर्णन केलेलं आहे. तो मोक्ष जो मोठमोठ्यांना मिळाला नाही तो या वारकऱ्यांना सहज आहे. म्हणून मंडळी, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुखदेवीला विसावारे. पुन्हा पुन्हा ही संधी येणार नाही. या जीवनाचं सोनं लुटून घ्या, हा आनंद मिळवून घ्या, है की नाही? तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे हेच नीट आणि जवळी वाट वैकुंठा. ही वैकुंठाला जवळ करणारी वाट आहे आणि म्हणून धुंद होऊया, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ.